Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात चंदन झाडांची तस्करी तर झालीच, आता देऊळघाट वनपरिक्षेत्रात अवैधपणे खैर या वृक्षाची मोठ्या प्रमाणात तस्करी झाल्याचा आरोप होत आहे. या प्रकरणी सामाजिक कार्यकर्ते सय्यद इरफान सय्यद अख्तर यांनी माहिती मागितली असता त्यांना टोलवाटोलवी करण्यात आली. बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी त्यांच्या कार्यालयाअंतर्गत असलेल्या देऊळघाट येथील वन परिक्षेत्रातील खैर या वृक्षांच्या झाडाची बेकायदेशीरपणे कत्तल करण्यात आली आहे. याबाबत माहिती या भागातील सामाजिक कार्यकर्ते सय्यद इरफान सय्यद अख्तर यांनी बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी यांच्याकडे माहिती अधिकार अंतर्गत मागितलेली असताना त्यांनी माहिती देता येत नसल्याचे पत्र संबंधित कार्यकर्त्यांना दिले आहे. त्यामुळे संशय बळावला आहे. हा प्रकार वन विभागाच्या तोंडाला काळे फासण्याचा असल्याचा आरोप RTI कार्यकर्ते सय्यद इरफान यांनी केला आहे. त्यांनी दिलेला माहिती अधिकार अंतर्गतच्या अर्जात नमूद केले आहे की मौजे देऊळघाट शिवारातील खैर जातीच्या वडवृक्षांना तोडण्याचा पासेस ज्या लोकांना दिला त्यांची नावे द्या, तसेच त्यांना किती झाडे तोडण्याचा परवाना पास दिला या माहितीसह खैर या वनवृक्षांची किती झाडे उभे आहेत व झाडे तोडण्यावेळी किती झाडे होती याबाबत माहिती मागितली. मात्र त्यांना यापूर्वी त्रयस्थ व्यक्तींनी सदर माहिती मागितली असल्याने सदर माहिती देता येत नाही असे पत्र देऊन दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. तरी या प्रकरणी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सदर प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांना माहिती देण्याबाबतच्या सूचना कराव्यात. त्याचप्रमाणे माहिती देण्यास टाळाटाळ करणाऱ्या बुलढाणा वन परिक्षेत्र अधिकारी यांच्यावर बेजबाबदारपणे वागल्याप्रकरणी त्यांच्यावर शासन नियमाप्रमाणे कारवाई करावी अशी मागणी त्यांच्याकडून करण्यात आली आहे.